मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ह्या वर्षी जरा थोडंसं अनोखं वाटतंय, कारण खूप शिस्तबद्ध पद्धतीने सगळं चाललेलं आहे. आणि आपल्याला विचारांचं पुष्प म्हणण्यापेक्षा एक आरोग्य हे व्यायामाचं आणि व्यायाम हे आरोग्याचं मूलतत्व आहे, सुखाचं मूलतत्व आहे, हे ज्यांनी सांगितलं त्या माझ्या ननंदबाई, ज्या की MD आहेत, डॉक्टर अनुजा मोकाशी, यांनी आपल्याला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे नेहमी आपण इतर विचार तर ऐकतच असतो, परंतु नेहमी काय होतं, घरातल्या गृहिणीचं स्वतःकडेच दुर्लक्ष होतं. आणि मग स्वतःकडे दुर्लक्ष न करता, जसं दिदींनी सांगितलं की शिळे अन्न घरातल्यांना शिळे अन्न स्वतः खाते आणि गरम गरम घरातल्यांना वाढते किंवा पाहुण्यांना वाढते, परंतु तीच गृहिणी तिचं काय होतं, स्वतःकडे मात्र दुर्लक्ष होतं. परंतु तिनं तिच्या आरोग्याकडे कसं लक्ष द्यायचंय हा खूप महत्वाचा आणि मोलाचा संदेश घेऊन आपल्याला पुढील जीवनाची इथून पुढे वाटचाल करायची आहे आणि त्यासाठी व्यायाम खूप गरजेचा आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या कार्यक्रमासाठी अत्यंत म्हणजे तळमळ ज्यांची असते त्या आपल्या मोकाशी मॅडम विठात, त्यांचं मी खरं तर या ठिकाणी स्मरण करू इच्छिते. त्या जरी आज आपल्यामध्ये देहाने नसल्या तरी त्या मनाने आज आपल्याबरोबर आहेत आणि अश्विनी दिदी पण त्यांचा वारसा पुढे चालवतच आहे, परंतु मोकाशी मॅडमची सुद्धा तितकीच तळमळ असते. तर एकदा दिदींचं आणि मोकाशी मॅडमचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. आणि ह्या निमित्तानं मी सांगू इच्छिते की आपण सगळ्या सुवासिनी आहोत किंवा आपण सगळ्या गृहिणी आहोत, सुमाता आहोत, सुस्नुषा आहोत, कोण सुनाच्या भूमिकेत आहे, कोण सासूच्या भूमिकेत आहे, हे सगळं आपल्याला देऊ केलंय ते आपल्या जन्मदात्या आईनं, जन्मदात्या मातेनं. म्हणून सगळ्यांनी एक डोळ्यापुढे तिची प्रतिमा आणायची. एक 2 मिनिटं मी आपल्या प्रत्येकीने आपापल्या आईची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आणि तिच्यासाठी हे 2 शब्द. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. तळपत्या उन्हात नि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या गावात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडो तिला उपवास. जीवनाच्या वाटेवरून चालताना किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. न चांदणी तू ग भासे चंद्राची कोर, शीतल तुझी छाया हवी मला जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवासाठी मी ग, आई देवापाशी मी ग, तुला जन्मोजन्मी मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, जीवनाकार. मला या ठिकाणी असं सांगायचंय की शिवछत्रपतींना जन्म दिला त्या माता जिजाऊ, त्या माता जिजाऊ असतील किंवा लग्नानंतर आईचं नाव पण चेंज होतं आणि आडनाव पण चेंज होतं. ज्याप्रमाणे मानकोजी शिंद्यांची अहिल्या ही अहिल्यादेवी होळकर असे होते, नेहरूजींची इंदिरा बघा गांधींची होते. म्हणजे आईचे जे आडनाव आहे, वडिलांचे जे आडनाव आहे ते मुलापुरते वडिलार्जित होते. आईच्या नावापुढे पदवी असेलच असे नाही. बहुधा तिला नोकरी नसते, तिचे असे वेगळे उत्पन्नही नसते. तिच्या वेगळेपणाचा त्याग करून घरासाठी सर्वस्व समर्पण करणारी घरवेडी आई ही गृहदेवता असते, गृहलक्ष्मी असते. तिच्याकडे जरी कुणाचं लक्ष नसलं ना तरी तिचं मात्र घरातल्या सगळ्यांकडे लक्ष असतं. कुठून येतं हो हे बळ तिच्यात? कदाचित तिच्या आईकडून तिला मिळालेलं हे एक मातृधन असेल. म्हणून म्हणते प्रत्येकाची आई ही अशीच असते. प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमाला इच्छा असून सुद्धा न जाणारी, प्रत्येक कामाला हातभार लावणारी, चार बायकांच्या गप्पा मारण्याऐवजी कामं करणारी, मला अभ्यास करायला सांगून स्वतः मात्र अंधारात भांडी घासणारी, कांदा कापताना बोट कापली ना तरी नाही म्हणणारी, थकूनही दुपारी कधीही विसावा न घेणारी, आजारी असली तरी दवाखान्यात न जाणारी, सत्य व ज्ञानासाठी प्रयत्नाने झटणारी, सत्य व ज्ञानासाठी प्रयत्नाने झटणारी, संकटाच्या वादळापासून पार नौका करणारी. अहो मला आजच हिची महती कळाली सारी, तिनंच मला दिलीये मुलीच्या जन्माची शिदोरी, माझ्या भावंडांचे सारे लाड पुरवणारी, कपडे, शाळा इतर सर्व काही आनंदाने करणारी, पण थोडी शिकली आहे बिचारी, तिनंच मला दिलीये मुलीच्या जन्माची शिदोरी. देवाहूनही श्रेष्ठ अशी ती माझी आई आहे, देवाहूनही श्रेष्ठ अशी ती आपल्या सगळ्यांची आई आहे. आणि या आईला मी प्रथमतः मातृवंदना देते. आणखी एक मुद्दा सांगायचा म्हटल्यावरती आज आपण म्हणतो की बाबा छत्रपती शिवाजीराजे किंवा अहिल्यादेवी होळकर तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या. पण मी हे पण सांगते की राजे परत जन्माला येणार नाहीत हो, राजे परत जन्माला येणार नाहीत.
मग राजे परत जन्माला येणार नाहीत, मग आपल्याला काय करावं लागेल? तर आपल्याला आपल्या पोराबाळांच्या मधून राजांसारखे विचार निर्माण करावे लागतील. आणि हे विचार निर्मितीचं फार महत्वाचं काम आपल्याला आपल्या पोराबाळांसाठी करायचंय. आणि पोराबाळांवरती चांगले संस्कार तर आपण देतच असतो, परंतु प्रामुख्यानं शिवाजी जन्माला यावा पण त्यो शेजारणीच्या घरात असं न म्हणता स्वतःवर काहीतरी जबाबदारी घेऊन आपली पोरं बाळ आपला नावलौकिक कसा करतील आणि त्या दृष्टीनं त्यांना दिशा कशी देता येईल, एक भावी पिढीचा नकाशा पुढे ठेवून त्यांना मार्गक्रमण कसं करता येईल हे आपल्याला त्यांना शिकवायचं. आणि मग एकदा का राजे जन्माला आले की मासाहेब जिजाऊ ह्या घडल्या पाहिजेत. आणि मासाहेब जिजाऊ घडण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा स्त्री भ्रूण हत्या ज्या चाललेल्या आहेत त्या सगळ्यात पहिल्यांदा थांबल्या पाहिजेत. कारण 2015ची जर का आपण जनगणना पाहिली ना, तर 1000 पुरुषांच्या मागं स्त्रियांची संख्या होती 960. परंतु 2016 मध्ये जेव्हा ती केली तेव्हा 1000 पुरुषांच्या मागं ही संख्या झाली 899 इतकी. म्हणजे इतकी तफावत निर्माण झालेली आहे. भविष्यामधली ही धोक्याची फार मोठी घंटा आहे. आणि म्हणून मला म्हणायचंय स्त्री भ्रूण हत्या ह्या थांबल्याच पाहिजेत. या ठिकाणी सासवा पंथ सुद्धा आहे. म्हणजे आता मुलींनी कुठलं क्षेत्र ठेवलेलंच नाही. आपण बघतो भारताच्या माजी राष्ट्रपती असतील प्रतिभाताई पाटील, सगळ्यात उत्कृष्ट धावपटू असतील PT Usha, त्याचप्रमाणे सगळ्यात जिद्दी असतील तर हेलन केलर, त्याचप्रमाणे भारतातील सगळ्यात पहिल्या महिला डॉक्टर असतील आनंदीबाई जोशी, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, झाशीची राणी असतील, चंदा कोचर व्यवस्थापकीय संचालक ICICI bank, State Bank of India अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य असतील, सानिया नेहवाल उत्कृष्ट बॅडमिंटनपटू असतील, उत्कृष्ट टेनिसपटू सानिया मिर्झा असतील, दीपा कर्माकर उत्कृष्ट जिम्नॅस्टिक, असे एक नाही हो हजारो उदाहरणं आपल्या डोळ्यापुढे आहे की त्या मुलींनी एक मुलगी असून सुद्धा केवळ आपल्या हिमतीच्या जोरावरती भविष्यातली खूप खूप फार मोठी शिखरं पादाक्रांत केलेली आहेत. फक्त आईच्या उदरात वाढत असलेल्या त्या लहानग्या लेकीची एकच एकच अपेक्षा असते हो, की आई मला तुझ्या उदरातून बाहेर पडायचंय ग आणि तुझ्या समवेत आपल्या कुटुंबियांसमवेत मला ह्या निसर्गाचा आस्वाद घ्यायचा आहे ग. पण का कुणास ठाऊक, स्वतः एक आई असून सुद्धा, स्वतः एक मुलगी असून सुद्धा, स्वतः एक सासू असून सुद्धा, स्वतः एक सून असून सुद्धा त्या लहान लेकीची तीच हाक आईच्या कानी पडत नाही आणि त्या ठिकाणी मुलीचा गर्भ हा उदरातच मारून टाकला जातो. ह्यासारखं दुसरं दुर्दैव ह्या जगाच्या पाठीवर कुठलंच असू शकत नाही बघा. आत्ताच परवाच उदाहरण MIDC मध्ये एक नवजात अर्भक म्हणजे की मुलगी होती, तिचं फक्त हे मुंडकं सापडलं आपल्याच परिसरातली MIDC बारामतीतली ही घटना आहे.
जेव्हा आपण वृत्तपत्रामध्ये वाचतो, पाहतो, ऐकतो, टीव्हीवरती, युट्यूबवरती, तेव्हा हे सगळं वाचून, ऐकून, पाहून काही गोष्टींना मन अगदी सुन्न होतं. मला माहीत आहे या ठिकाणी निगेटिव्ह आपल्याला काही घ्यायचं नाहीये, सगळं पॉझिटिव्ह घेऊन जायचंय. फक्त मला निवृत्ती महाराज इंदोरीकरांच्या भाषेत या ठिकाणी उपस्थित एवढ्या महिलांपैकी एकीने जरी ह्या आरोग्याचा असेल किंवा ह्या स्त्री भ्रूण हत्या संबंधीचे हे चांगले चांगले विचार जर पुढे नेले ना, तर आपला हा आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सार्थकी झाला असं मला तरी वाटतं. आणि मग एकदा का जिजाऊ जन्माला आल्या की मग आई वडिलांनी त्यांच्या पुढची आव्हानं सगळ्यात पहिल्यांदा पेलली पाहिजेत. तर आपल्या पोराबाळांना चार गोष्टी पहिल्यांदा प्रामुख्याने शिकवा. पहिली गोष्ट, जेव्हाचे तेव्हा, जेथल्या तेथं आणि जसेच्या तसं. ह्या तीन गोष्टींची सवय ज्यांना लागती ना, त्यांना कधीही कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. दुसरी गोष्ट त्याला सांगा, बाबा तुझ्या हातामध्ये आम्ही कंदील दिलाय, तुझ्या हातामध्ये त्याच्या हातामध्ये कंदील द्या आणि त्याला सांगा तुझी वाट आता तू निर्मायची. तिसरी गोष्ट त्याला सांगा, अरे बाळा, जी माणसं पायानं चालतात ती फक्त अंतर कापतात, पण जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोहोचतात. म्हणून आपली पोरं फक्त पायानं चालायला शिकवू नका, तर ती डोक्यानं सुद्धा चालायला शिकवा. आणि चौथी गोष्ट त्याला शिकवा की अरे बाळा, आपल्या शेतात काय पिकतं यापेक्षाही बाजारात काय विकतं हे ज्या माणसांना कळतं ना, त्या माणसांचा समाज उभा राहतो. म्हणून आपली पोरं बाजारात नेमकं काय विकतंय हे जाणून घ्यायला प्रवृत्त करायला शिकवा. संस्काराची ही बाराखडी खूप महत्वाची आहे बघा. आणि म्हणून मला असं माता भगिनींना सांगायचंय की आता आपल्याला 50% आरक्षण दिलं दिलं असं बोलतात, परंतु प्रामुख्यानं 100% स्त्री संरक्षणाची सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि 50% आरक्षण दिलेलं आहे त्याचा सुद्धा आपण माता भगिनींनी चांगल्या राजकीय म्हणा, सामाजिक पद्धतीनं चांगल्या प्रकारे फायदा उठवायचा आहे. फक्त घरातच आपला आवाज उठवायचा नाही. दोन मित्र असतात बरं का. पहिला मित्र दुसऱ्या मित्राला म्हणतो, होय रे, तुझ्या घरात काल तुझी आणि तुझ्या बायकोची भांडणं चालली होती ती मिटली का? दुसरा मित्र म्हणतो, मग गुडघ्यावर चालत आली माझ्याकडं, गुडघ्यावर चालत. पहिला म्हणतो, अरे छान, मग काय म्हणली? काय नाही म्हणली, निघा आता खाटं खालनं बाहेर, अजून नाही मारत. म्हणजे ही अवस्था आहे. फक्त घरात वर दाखवायचा सोडून द्या, कारण आता महिला भगिनी पण आता आरक्षण दिल्यापासून मॅडम इतके हुशार झाले की त्यांना माहितीये की मांजर नवरा कुठेही नेऊन सोडली तरी संध्याकाळी ती रातची घरी परत. त्याच्यामुळं त्या काय घाबरत नाही. सुखाच्या शोधात स्वातंत्र्य गमावून बसलेला प्राणी कोण असेल तर तो असतो नवरा. आणि स्वातंत्र्यासाठी लढताना हुकुमशाहीच्या मोहात पडणारी व्यक्ती कोण असेल ना, तर ती म्हणजे बायको. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लोक लग्न का करतात माहितीये का? भांडायला स्वतःच्या हक्काचं स्टेज मिळावं म्हणून लोक लग्न करतात. फक्त जांभई ही एकमेव संधी विवाहित पुरुषांना तोंड उघडण्याची असते. आणखी एक उदाहरण, सासवांना माझी विनंती आहे या ठिकाणी. एका लेकीचा फोन येतो तेव्हा जेव्हा ती म्हणते, काय करते? ती तिकडून म्हणते काय नाही. लेक म्हणते वहिनींचं काय चाललंय? सासू म्हणते काय नाही, हिंडती नवऱ्या बरोबर बारामतीला जाती, कुठं जाती, आणि ही घरातल्या कामाच्या नावाचा काय पता नाही, नीटनीटकं काय करती का तरी, असं जसं जेवढं करायचंय तेवढं मला तर बाई करावंच लागतंय, असं तसं वहिनीला सांगते, म्हणजे पुरीला सांगते. म्हणते तुझं कसं चाललंय? पोरगी म्हणते नाही. आणि आई काय म्हणते, आणि उठत नाही सकाळची लवकर, असं तसं. मग तिकडून ती पोरगी म्हणते मग नाही, मग आई म्हणते तुझं कसं चाललंय बाळा, तुझा संसार आहे का सगळा व्यवस्थित? ती म्हणते का हो सगळं आहे व्यवस्थित, काय नाही, बसली आता स्वयंपाक करून. स्वयंपाक केला वय, कुणा कुणाचा केला, किती जणांचा केला, लय लवकर उठत जाऊ नको, सकाळची थंडी वाजते, आणि काय कर जावयाला घेऊन चांगलं जा बारामती पुण्याला आणि चांगली शॉपिंग करून ये, मस्त आहे की घरी, काय नाही वय उता आलाय की. असलं जे आहे ना की आता ही जोकिंगचा भाग सोडून घ्या, मी काही इथं कुणाला उद्देशून म्हणत नाही, रिअल कंडिशन आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या लेकी आणि सुनामध्ये, आमच्या घरात अजिबात तसं नसतं, म्हणजे हे तुम्हाला तर कळलेलंच असेल, आता लेकी आणि सुनांमध्ये जेव्हा तफावत करणार नाही ना, तेव्हा कुठंतरी आपण ह्या ग्रामीण शैलीतून थोडं बाहेर पडू आणि चांगलं विचार काहीतरी घेण्याचा, ग्रहण करण्याचा प्रयत्न करू, असं मला तरी वाटतं. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत हे सांगण्याचं खूप आहे, सांगण्यासारखं खूप आहे. बोलायला लागल्यावर आता तुम्हाला ऐकायचं पण म्हणजे हे खूप वेळ झालं तुम्ही बसलेला पण आहात. आणखी कोणता मुद्दा सांगायचा तर जेव्हा ब्युटी पार्लरचा जमाना आला, ब्युटी पार्लरच्या जमान्यामधली आई आता पूर्णतः बदललेली आहे. आता मुलगी मोठी का आई मोठी ब्युटी पार्लरच्या जमान्यात हेच प्रश्न पडतोय. संस्कार करणारी आई आता टीव्ही समोर दिसते आणि भीती वाटते कदाचित कालगती उलटी करणार की काय ही टीव्हीची संस्कृती, काही ती आई म्हणजे काय असते, काय की आई कुठं काय करते याची संस्कृती आता उलटी सगळं फिरवणार का काय चक्र, असाच प्रश्न पडत असतो. आणि म्हणूनच आई नेमकी कशी असावी हे मी तुम्हाला काव्यमय रूपात सांगायचा प्रयत्न करते. आई नको सांगू माझं मनाया मम्मी, मला वाटतेस तू अगदीच डम्मी. आई नको घालूस ग तो गाऊन, त्यात दिसतेस अगदीच डाऊन. आई नको घालूस ती मिडी चुडी, तुला सुंदर दिसते फक्त साडी, तुला सुंदर दिसते फक्त साडी. आई नको समजू साधारण डोईच्या पदराला, अगं त्यात तर पेलं गांधारीनं भीमाला. आई ताईलाही नको घालायला लावूस तो टी जीन, तो नाही दिसत चांगला सीन. आई कशाला हव्यात ग तुला त्या गप्पानं पार्ट्या, आणि मला मात्र म्हणतेस गप्प बस कार्ट्या. आई नको तुला तो ब्युटी पार्लरचा आजार, त्यामुळेच तर बाबा होतात महिना अखेरीस बेजार, त्यामुळेच तर बाबा होतात महिना अखेरीस बेजार. आई दादा तर सदा न कदा डिंगडॉंग मध्येच दंग, अगं अशानं होईल देशाचं भविष्य भंग. त्याला हवा ग्रंथांचा ध्यास, तेव्हाच कुठं घडेल भारताचा इतिहास, तेव्हाच कुठं घडेल भारताचा इतिहास.
आई मज अशी हवी जिला पाहताच भासे देवी. आई दे मज ज्ञानाचे अध्यात्माचे धडे, ज्यातून बाजी ताणा शिवबा घडे. आई भरव मजला अध्यात्माचा घास, त्यातूनच होईल माझ्या आत्म्याचा विकास. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. तुझं पाहताच मज भासावा परमेश्वर, तुझं पाहताच मज भासावा परमेश्वर. अशी असशील ना तर आणि तरच तू माझी आई, नाहीतर तू फक्त दाई दाई, नाहीतर तू फक्त दाई दाई. प्रत्येकाची आई, प्रत्येकाची आई ही पाळण्यातली पदकरी पोर असते, सुकन्या असते. मातृत्व हे एक स्थान आहे हो. अपत्य प्राप्त झालं किंवा मुलबाळ झालं म्हणजे मग मातृत्व सिद्ध होतं असं नाही, तर मातृत्व विकसित होण्यासाठी त्या मातेने किती तप आचरलं याला अतिशय महत्व आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये शाळेतले शिक्षक तर फार त्या मुलांचे गुरु महत्वाचे असतातच, परंतु आई वडील हे सुद्धा तितकेच महत्वाचे असतात. आणि त्यातून सुद्धा आईचा जास्त वाटा असतो मुलांच्या संस्कारामध्ये, कारण आईच्याच पोटी मुळी गर्भरूपाने जीव राहिला, आईशी एकरूप होऊनच तो जीव बाहेर पडला, जणू काही तिचाच होऊन बाहेर पडला. बाहेर आल्यावर सुद्धा त्याचा लहानपणीचा बहुतेक काळ तरी आईच्या सानिध्यात जातो. तो आईजवळच हसतो, आईजवळच खेळतो, खातो, पितो, झोपतो, झोपी जातो. आईजवळ त्याची उठबस जी असते ना ती सुरू असते. म्हणून खरी शिक्षण मंत्री आईच असते. आईचं वर्णन वर्णावं तेवढं थोडंच आहे. आई सरस सरस, आई हुन मोठे कोण, आई परिस परिस करी जीवनाचे सोने. आई मायाळू मायाळू लावी सागराची माया, लेकराच्या सुखापरी सारी झिजवते काया. आई भरवी भरवी तिच्या घासातला घास, आई शिकवी शिकवी चालणे बोलणे आम्हास. आई महान महान तिचे अपार हे ऋण, तिच्या चरणी हे जिने. आई दैवत दैवत साऱ्या दैवताहून मोठे, आईच्या थोरवीला पडे आभाळही थिटे, आईच्या थोरवीला पडे आभाळही थिटे. आजकाल हेच आई वडील घरामध्ये काही काही जड झालेले आहेत. म्हणून वृद्धाश्रमाबद्दल बोलताना मला म्हणावंसं वाटतं की भारतीय संस्कृतीमध्ये म्हणजे भारतामध्ये वृद्धाश्रमांची संख्या किंवा ज्या देशामध्ये वृद्धाश्रमांची संख्या वाढते ना तो देश मनाने मेलेला असतो. कारण तंत्रज्ञानाने भलेही विकास झाला, विज्ञानाने भलेही जीवन सुखी बनले, आता झोपडीतही टीव्ही आला, मध्यमवर्गीयांच्या खिशात आता पैसा खुळखुळू लागला, परंतु खरेच माणूस सुखी समाधानी झाला का? अजिबात नाही. घरे नटली परंतु मने मात्र दुभंगली. इमारतींची उंची नुसती सिटीत वाढलीये, परंतु माणुसकी मात्र कमी झाली. रस्ते रुंद झाले तो, पण दृष्टी मात्र अरुंद झाली. पदव्या स्वस्त झाल्यात पण शहाणपणच महाग झाले. जगणं दळभद्री झालंय. माणूस चंद्रावरती जाऊन आलाय, माणूस अंतराळावरती जाऊन आलाय, पण तू शेजारच्या माणसाला भेटायला सिटीत तरी त्याला अजून वेळ मिळत नाही. जग जिंकत चाललंय हो, पण आपल्या हरण्याचे काय?
शेअर बाजाराचा इंडेक्स वाढतो आहे, संवेदना कोमात गेलेल्या आहेत. शुद्ध हवेसाठी पायलीचे 5-50 कायदे केले जातात. मग सांगा ना, आत्म्याच्या गुदमरण्याचे काय? अवसाने गुरुजींची श्यामची आई हे परवा परवा पतूर महामांगल्याचे स्रोत होते. मग सांगा, आज कुणाची दृष्ट लागली की आई बाबांना सांभाळा असं सांगण्यासाठी कायदे करण्याची गरज भासते आहे? आपण हे काय ऐकतो आहे? जगाची महासत्ता बनू पाहणाऱ्या या भारत देशात आज माता पित्यांना वाली नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. कायदा करून हा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी आपल्याला आजी आजोबांच्याच गोष्टी ऐकाव्या लागतील. त्यासाठी आपल्याला संस्कृतीच्याच गावी जावे लागेल. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मातृत्व मिळवण्यासाठी विवाह केला जातो आणि आपली लग्न पद्धत अत्यंत आदर्श पद्धत म्हणून उभ्या जगभरात ओळखली जाते. लग्नानंतर आणि लग्नापूर्वी नवऱ्या मुलाच्या घरच्यांच्या आणि त्यांच्या अनेक अपेक्षा ह्या नवऱ्या मुलीकडून असतात. त्या काव्यमय रूपात सांगायच्या झाले तर असं म्हणता येईल, बायको असावी रूपवान आणि असावी गुणवान, घरकामात तरबेज असावी, 4-5 आकडी नोकरी असावी, नवऱ्याच्या धाकात असावी पण सतत हसतमुख दिसावी, पाहुण्यांचं स्वागतही तिनंच करावं, त्यांना गोडधोड करून खाऊ घालावं, सासरच्या मंडळींकडं तिनं द्यावं लक्ष, माहेरच्या मंडळींकडं मात्र करावं दुर्लक्ष, हट्ट कोणताच नसावा, समाधानी स्वभाव असावा, उधळपट्टी थोडीही नसावी, काटकसर तिने करावी, दुखलं खुपलं म्हणू नये, उरलं सुरलं टाकू नये, नियम सर्व तिनेच पाळावेत आणि सगळ्या घराला सुखी समाधानी करावे. खरं तर तीच घरधनीन समई तेवणारी ज्योत कुलीन, समई तेवणारी ज्योत कुलीन. आणि म्हणून तुम्हाला शेवटी फक्त एवढंच सांगते मी की आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवणं किंवा ज्या देशाची वृद्धाश्रम वाढतायत तो देश मनाने मेलेला असतो. आणि त्याच पद्धतीनं जोपर्यंत ते हयात आहेत ना आपले सासू सासरे म्हणा आई वडील, तोपर्यंत त्यांची शक्य तितकी सेवा करायची. तिथं कुठं मागं पडायचं नाही, कमी पडायचं नाही, कारण कामाने कोण कधी मेलेलं आपण तरी पाहिलेलं नाही. जिवंतपणी उपेक्षा मृत्यूनंतर थाट असतो. जिवंतपणी उपेक्षा मृत्यूनंतर थाट असतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे भाद्रपदातील मातृपितृपाठ असतो. धर्म परंपरांचा टेंभा मिरवत पोकळपणाने बकू नये. हयात नसताना देखावा करण्यापेक्षा असताना कर्तव्यास चुकू नये, असताना कर्तव्यास चुकू नये. लेक माझा एकुलता एक, वाढवताना त्याला अडचणी आल्या कैक, जपलं त्याला जणू तळ हाताचा फोड, त्यालाही होती ना हो माय बापाची ओढ. त्यांनी खूप शिकावे म्हणून खाल्ली एक वेळची भाकरी, करावी लागू नये म्हणून आमच्यासारखी चाकरी, करावी लागू नये म्हणून आमच्यासारखी मजुरी. खूप खूप शिकून तो झाला खूप खूप मोठा, आमच्याही आनंदाला उरला नाही तोटा. गावी गेलो एके दिवशी आम्ही, डोळं भरून पाहिला त्याचा उत्कर्ष, परंतु तेथे गेल्यावर त्याला जाणवला नकोसा वाटलेला गरिबीचा स्पर्श. मीच येतो गावाकडं म्हणून तिथूनच पाठवले, पण अहो कित्येक कित्येक वर्ष गेली त्याला माय बापच नाहीत आठवले.
गावी आला त्याचा निरोप एके दिवशी की लवकर येईन मी माघारा, आता जातो मी परदेशी. वाट त्याची पाहता पाहता डोळे शिनले, शरीर थकले. वाट त्याची पाहता पाहता डोळे शिनले, शरीर थकले. लाडक्याच्या विरहातच, लाडक्याच्या आठवणीतच बाबा प्राणास मुकले, बाबा प्राणास मुकले. म्हातारी रमाय तुझी आहे अजूनही जिवंत, म्हातारी रमाय तुझी आहे अजूनही जिवंत. तू सुखी आहेस की नाहीस एवढीच तिला आहे रे खंत. वाट तुझी पाहता पाहता होईल एके दिवशी तिचाही अंत, होईल एके दिवशी तिचाही अंत. म्हणून लक्षात घ्या, जन्म देऊन त्यांनी तुम्हाला खाल्लाय आयुष्यभर खस्ता. म्हातारपणी नका दाखवू त्यांना वृद्धाश्रमाचा रस्ता. तू लहान होतास तेव्हा तू आईची शय्या ओली ठेवत होतास, आता तू मोठा झालायस तर तू आईचे डोळे ओले ठेवतोस. अरे तू कसा पुत्र आहेस? तुझ्या प्रथम श्वासाच्या वेळी तुझे आई वडील तुझ्याजवळ होते, आता तुझे कर्तव्य आहे की आई वडिलांच्या अंतिम श्वासाच्या वेळी तू त्यांच्याजवळ असावेस, तू त्यांच्याजवळ असावेस. आई आणि वडील यांच्या डोळ्यात फक्त दोनदाच अश्रू येतात. एक म्हणजे मुलगी घर सोडून सासरी जाते ना तेव्हा, आणि दुसऱ्यांदा मुलगा घर सोडून वेगळा राहतो तेव्हा. पत्नी ही तुम्हाला पसंतीने मिळते हो, पण आई वडील मात्र पुण्याईनं मिळतात. आणि पसंतीने मिळणाऱ्या पत्नीसाठी पुण्याईनं मिळणाऱ्या आईचा आणि बाबांचा कधीच त्याग करू नका, कारण ढगाआड गेलेला सूर्य एक वेळ पुन्हा दिसू शकतो, पण माती आड गेलेले आई वडील पुन्हा दिसू शकत नाहीत. माती आड गेलेले आई वडील पुन्हा दिसू शकत नाहीत. आज मला या ठिकाणी मोकाशी मॅडमनी चार शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल आणि तुम्ही सगळ्या महिलांनी अत्यंत शिस्तबद्ध वातावरणामध्ये गेली कित्येक वेळ दिदींचं आणि माझं ऐकून घेतल्याबद्दल, मॅडमचं ऐकून घेतल्याबद्दल, चार शब्द कसं चांगलं चार कानावरती पडल्यावरती दिवस तर फ्रेश जातो जातो, परंतु इथून पुढं एक वेगळीच ऊर्जा आणि एक नवचैतन्य येत असताना ते नवचैतन्य खरंच माझ्या स्त्रियांमध्ये संचारावं ह्याच उद्देशानं मी म्हणजे सांगण्याचं इथं सगळ्या एकत्र आहेत म्हणून दुसरा काही राजकीय हेतू न डोळ्यापुढे ठेवता मला स्त्रियांपर्यंत पोहोचायचंय आणि आम्हाला स्त्रियांची जनजागृती करायची आहे. मॅडम असतील ह्या सगळ्यांना घेऊन आपण सगळ्यांना एक स्त्रियांना चांगली दिशा कशी देता येईल ह्या दृष्टीनं प्रयत्न करायचे आणि त्या हेने तुम्हाला त्याला एक राजकीय व्यासपीठ पण लागतं आणि तुम्ही मला निवडून दिलं त्याच्यानंतर हे पहिलंच औचित्य आहे सदस्यपदी, त्याबद्दल मी खूप आभार व्यक्त करते. कुणाच्या काही जरी तुमच्या समस्या असतील ना तरी पण नंतरहून खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा आताच तुम्ही कानावर घालत चला की बाबा, कारण दैनंदिन जीवन जगत असताना त्या सुद्धा गोष्टी महत्वाच्या आहेत. आजूबाजूचा परिसर बाबा स्वच्छ आहे का, किंवा इतर सगळ्या महिलांशी रिलेटेड त्यात पण खूप स्कीम आहेत ग्रामपंचायतमध्ये पण, त्या आपण पोहोचवण्याचं काम करू. आरोग्य शिबिर भरवायचंय आपल्याला, तुम्हा सगळ्या महिलांचा साथ आणि सहकार्य इतकी महत्वाची आहे ना की हिरिरीने तुम्ही सहभागी व्हावं असं आम्हाला वाटतं.
परवा तेरवा डोरलेवाडीमध्ये कार्यक्रम झाला होम मिनिस्टरचा. कार्यक्रम आणि गेम खेळणं त्याच्या मागे एकच फक्त हेतू असतो की बाबा सगळ्या महिला त्या निमित्ताने एकत्र येतात, हेतू पुरस्पर एकत्र येतात आणि एकोपा एक वाढतो आणि गावाची एकजूट आहे ना. माझ्या गावातल्या माता भगिनी कशा एकजुटीने नांदतायत हे त्या ठिकाणी चित्र डोरलेवाडीमध्ये जसं पाहायला मिळालं तसं आपल्या गावात कार्यक्रम होऊन गेलता. परंतु काय होतं, गावठाणामध्ये होतं, मग कधी कधी वाड्या वस्त्यांवर तुम्ही लोक येत नाही, मग तसं तर तुम्ही सगळ्यांच्या मदतीने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने तुम्ही थोडंसं सुचवा, काही तुमच्याकडे असेल तर, काही आमच्या मनचं, असं आपण हे करून जरा एकत्र सामाजिक कार्यामध्ये पण जरा आपण लक्ष घालू आणि एकत्र कसं येता येईल, त्यानिमित्तानं विचारांची देवाणघेवाण कशी होईल बाबा ते बघू. आणि आसपास तुमच्या परिसरात काही जरी तुमचे समस्या असतील, प्रॉब्लेम असतील तर तेवढे फक्त कानावर घालायला मात्र विसरू नका. तेवढं कानावर तुम्ही कधीही घालू शकता, एनी टाईम. ओके. आणि मग या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी परत एकदा मॅडमचे आणि माझ्या सगळ्या माता भगिनीच्या ऋणातच राहणं पसंत करते. धन्यवाद.